नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात aarogyadoot news. आज आपण बोलणार आहोत आपल्या शहरातील सर्वात मोठ्या सेवाभावी वर्गाबद्दल, आपल्या डॉक्टर बांधवाबद्दल. मंडळी, रुग्णालयाचा दरवाजा ठोठावणारा प्रत्येक रुग्ण आशेने येतो, जीवन वाचवण्याची शेवटची धडपड घेऊन येतो आणि हाच जीव वाचवण्याचा संकल्प आपल्या डॉक्टर बांधवांनी घेतलेला असतो. दिवस असो वा रात्र, उत्सव असो व सुट्टी, डॉक्टर कधीही ऑफ होत नाहीये, कारण त्यांच्यासाठी सर्वात मोठा उत्सव म्हणजे एखाद्या रुग्णाच्या चेहऱ्यावर परत आलेलं हास्य. आणि याच डॉक्टर बंधू भगिनींनी एकत्र येऊन पाचोरा डॉक्टर्स असोसिएशन स्थापन केली आहे. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी असोसिएशनचे वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेला शहरातील मान्यवर डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर अनिल झंवर, डॉक्टर भरत पाटील बापू, डॉक्टर नरेश गवंडे, डॉक्टर पवनसिंग पाटील, डॉक्टर अजय सिंग परदेशी, डॉक्टर मुकेश राठोड, डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर दिनेश सोनार, डॉक्टर जाकीर देशमुख, डॉक्टर अमोल जाधव, डॉक्टर बाळकृष्ण पाटील आदीच्या उपस्थितीने ही सभा अधिक भव्य झाली. सर्वांच्या एकमताने नवीन पदाधिकारी मंडळ 2025 ते 26 या दरम्यान चेअरमन डॉक्टर जीवन पाटील, अध्यक्ष डॉक्टर अजय सिंग परदेशी, उपाध्यक्ष डॉक्टर विजय जाधव, सचिव डॉक्टर राहुल काटकर, सहसचिव डॉक्टर राहुल झेरवाल, खजिनदार डॉक्टर राहुल पटवारी. यावेळी माजी अध्यक्ष डॉक्टर पवनसिंग पाटील यांनी मागील कार्यकाळाचा आढावा घेतला आणि असोसिएशनच्या कामगिरीची माहिती दिली. तर डॉक्टर दिनेश सोनार, डॉक्टर अतुल पाटील आणि डॉक्टर अनिल झंवर यांनी असोसिएशनने केलेल्या कार्याची मनापासून प्रशंसा केली आणि नवीन अध्यक्ष डॉक्टर अजय सिंग परदेशी यांनी आपल्या भाषणात सांगितलं की डॉक्टर म्हणजे केवळ औषध लिहिणारा नाही, तर समाजाला निरोगी ठेवणारा एक दीपस्तंभ आहे. पुढील काळात आम्ही सर्वजण एकत्र येऊन पाचोरा भडगाव तालुक्यातील जनतेच्या आरोग्यासाठी अधिक अधिक जबाबदारीने काम करू. या क्षणी एक गोष्ट नक्की म्हणावीशी असे वाटते मंडळी, जेव्हा आपण आजारपणाशी झुंजत असतो तेव्हा आपला सर्वात जवळचा नातेवाईक म्हणजे डॉक्टर असतो. आई बापाप्रमाणेच ते आपल्या जीवासाठी झटतात आणि म्हणूनच डॉक्टर म्हणजे खरे तर जीवनदाता. सभेच्या शेवटी सर्व उपस्थित डॉक्टरांनी नवीन पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. मंडळी, पाचोऱ्यांचा या डॉक्टर असोसिएशनचा प्रवास हा केवळ व्यावसायिक संघटना म्हणून नाही, तर समाजाच्या आरोग्यासाठी एक सेवा यत्न म्हणून पुढे जावा, हीच जनतेची अपेक्षा आहे. आरोग्यदूत न्यूजचे वतीने आम्ही सर्व नवीन पदाधिकाऱ्याचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. अशी स्थानिक आणि प्रेरणादायी माहिती घेऊन आम्ही पुन्हा येऊ. तोपर्यंत आमचा आरोग्यदूत न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.